बीडमध्ये महिलेला सरपंचासह काही जणांकडून अमानुष मारहाण करण्यात आली. सरपंचासह 10 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. काठी आणि रबरी पाईपनं मारहाण करण्यात आली आहे. अंबेजोगाई तालुक्यातील तक्रारी केल्यानं महिलेला मारहाण करण्यात आली. त्यामुळे या घटनेनं सर्वत्र खळबळ माजल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील सेनगाव येथील ज्ञानेश्वरी अंजानी या महिलेला सरपंच आणि इतर 10 जणांनी 14 एप्रिल रोजी लाकडी काठीनं मारहाण केलेली आहे. या प्रकरणात वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर आरोपी सध्या फरार असल्याची माहिती आहे. त्यामुळे पोलीस सध्या आरोपींचा शोध घेत आहेत. सरपंचासह 10 जणांकडून ही मारहाण करण्यात आली. बीडमध्ये या महिलेला मारहाण करण्यात आली आहे.
मंदिरावरच्या भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिले दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर, त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे. आणि माझी मागणी अशी आहे की ह्या लोकांवरती मकोका लावण्यात यावा, यांना जामीन देण्यात येऊ नये. यांच्यावर खून करण्याचा प्रयत्न जो केलाय माझा तोच गुन्हा.
किती लोकांनी मारहाण केली, कोण होते लोक?
मला 10 लोक मिळून आलेले होते, त्यातल्या 9 जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे. आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता, घाणघाण शिव्या देत होता आणि मी बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले.
दरम्यान यावर उपमुख्यमंत्री Ajit Pawar नेमकं काय म्हणाले पाहूयात.
काल रात्री त्याच्याबद्दलची माहिती मला पोस्ट म्हणजे फोटो आलेले आहेत. मी त्याच्या संदर्भामध्ये SP आणि कलेक्टरला सूचना दिलेल्या आहेत. हे नक्की कुठं झालंय, त्याला कोण जबाबदार आहे आणि जर ते तिथंच घडलेलं असेल आणि कोणी जबाबदार त्याच्यामध्ये असेल तर कायदा श्रेष्ठ आहे, कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही, त्यांच्यावर सक्त कारवाई करा अशा सूचना दिलेल्या आहेत.